तर आटपाडी बाजारामधील दोन हजार पंचवीसच्या उत्तरेश्वर यात्रेमध्ये जे काही स्पर्धा ठेवण्यात आलेले होते त्याच्यामध्ये भव्य अशी स्पर्धा आणि स्पर्धेमध्ये बक्षिसं देखील एकापेक्षा एक ठेवण्यात आले होते. त्यातल्या त्यात खास सगळ्यात पहिलं जे मानाचं बक्षीस होतं ते बुलेट होतं. तर त्या स्पर्धेचं नियोजन, त्या स्पर्धेचे नियम अटी आणि त्यात अव्वल ठरलेला जो काही बकरा होता तर त्या बकऱ्याचे मालक आता सोमनाथ जाधव माळी आपल्यासोबत आहेत. या दोन हजार पंचवीसमधील जे काही बकरा होता हिंद केसरी बकरा, त्या बकऱ्याचं मानाचं जे बुलेट होते ते स्पर्धेचे मानकरी ठरलेले आहेत. काय सांगाल, आटपाडी ह्या यात्रेमध्ये तुम्ही दरवर्षी असता आणि ह्या वर्षी बुलेटचे मानकरी ठरलेला आहात?
आम्हाला आता बुलेटचं मानकरी म्हणजे तीन वेळा आम्हाला चॅम्पियन नंबर मिळाला होता. दोन हजार तेवीसला आटपाडीमध्ये चॅम्पियन, दोन हजार चोवीसला जतमध्ये चॅम्पियन आणि दोन हजार पंचवीसला आरवडे चॅम्प चॅम्पियन हिंदी केसरी ठरवला होता.
बर बर बर
त्यामुळे त्याने हिथं दिला आणि नाकाचं माप टेपनं मोजून काढलं होतं.
हां हां
ह्या वेळे एक एवढं करेक्ट धरलं होतं.
बर बर
टकोऱ्याला बारका झाला पाहिजे आणि लांबीला जादा असं नंबर काढलं होतं एकदम काटकसरीतनं.
बर बर
तरी पण आम्हाला हिंद केसरी मिळाला, त्याबद्दल मार्केट कमिटीचा आम्ही खूप खूप आभारी आहे.
हां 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 बर बर म्हणजे टेप लावून मोजलं होतं.
जर बाकीची माहिती टेप लावून मोजलं होतं.
बर बर
बाकीची माहिती जरा आमचे जोडीदार आहेत आप्पा खरात, ते सांगतील.
आपण काय सांगाल, सगळ्या यात्रेत एक उत्साह होता, एक बुलेटचे मानकरी ठरले होते, भव्य अशी मिरवणूक निघाली. एकंदरीतल्या आटपाडी जत्रेबद्दल काय सांगाल?
आटपाडी जत्रेबद्दल मग या बकऱ्याबद्दल जर सांगायचं झालं तरी बकरा काय दोन तीन राज्यात चॅम्पियन झाला आहे, महाराष्ट्रात चॅम्पियनच आहे.
बर बर
अं, ही बकरे जे आहे बाबू मेटकरीपासून आणली होती.
हां बर बर
अडीच लाखाला सोमवाळ्यानं पाच मेंढ्या आणल्या त्या, त्यातलं ते एका मेंढ्या बकरं चांगलं निघाले, modi बकऱ्या पोटचा या.
बर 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 बर
मग ह्या बकऱ्याला म्हणजे इथं सहा महिन्याचा असताना चोरून नेला बकरा, हे रात्रीचा येऊन लाईटी बंद करून चोरून नेला.
हां हां बर बर बर
ते आम्हाला गावाला कराडात. आम्ही मेंढकी कंपनी जवळजवळ पन्नास साठ मेंढकी कंपनी रात्रभर रडत बसलो तो बकरा कोण नेला.
बर हम्म हम्म
तर दोन चार टगड्याने ही बकरा ऐकायचा, ट्रॅक्टर घ्यायचा, वाळू धंदा करायचा, साठ लाखाला बकरा मागितला होता हे.
हम्म बर बर
मग याने चोरून नेला, रात्रभर डोंगरात नेऊन बांधला बकरा.
बर
आमच्या सोमवाळ्यानं त्या बकऱ्या मालकानं पोलीस स्टेशनला आटपाडी पोलीस स्टेशनला एक लाख रुपये बकरा हुडकून द्या तुम्हाला एक लाख रुपये बक्षीस.
हां बर
मग त्या पोलीस स्टेशननं बकरा आमचा हुडकून काढला.
हम्म
दत्ता पंच म्हणून एक आमचा आटपाडी तालुक्यात पंच, त्या पंचानं पोलीस स्टेशनची पाठराखण करत त्याला कराडात नेलं, निमेराची गेली आणि बकरा ते असा एकदम ह्याच्यात बार पडक्या घरात डोंगरात बांधला होता, ते आणला सोडून.
हम्म बर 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 बर
आम्ही पहाटे चार वाजता गेलो सोमवाळ्या घरी, तर तसं ते बकरा आणलं, आम्ही डोळ्यात आमच्या पाणी गावला, आम्हाला बरं झालं, आमचं पिल्लू गावलं मेंढी माऊलीचं, आम्हाला आनंद झाला, आम्ही खुश झालो.
हम्म हम्म बर बर
पुन्हा जिकडे तिकडे मेंढकी घरी गेलो आणि पुन्हा तिथनं मग नंबर पहिला घेतला कार्तिक जत्रेत पहिला घेतला, पुन्हा जत्रेत पहिला घेतला, पुन्हा हुलजतीत पहिला घेतला आणि ह्या वर्षी तरी काय ते महाराष्ट्र चॅम्पियनच झाला.
हां हां बर हां हां बर बर हिंद केसरी.
मा हिंद केसरी झाला. नाक नो नाक मोजलं, सगळं मोजलं, बळी झाली, बरीच बकरी आली ती, एक वीस पंचवीस बकरी होती.
बर बर हम्म हम्म
त्या बकऱ्यात हे बकरा आमचा म्हणजे सोमाळ्याचा आवडला आणि एक नंबर बुलोट बक्षी होती, ते आम्ही घेतली.
हा आवड. बर हां बर अच्छा.
आणि हे बकरा काय मरेपर्यंत आमचा एखादा नाही, एखादा नाही मेला तर आम्ही हे काय आम्ही आटपाडी नगरपंचायतीमध्ये याला पुतळाच बांधलाय, सोमाळ्या घरी सुद्धा पुतळाच बांधलाय.
विकायचं नाही. <laughs> बर
आम्ही मेंढकी कंपनी काय बकरा ऐकणार नाही.
बर
जरी मालकाने काय काढला तरी आम्ही त्या मालकाला आम्ही बकरा काय ऐकू देणार नाही, नाजाबाद देणार नाही.
विकू देणार नाही.
आम्ही आटपाडी म्हणजे पहिला एकोणीसशे ऐंशी साली माडगावला आम्ही गेलतो, एकोणीसशे ऐंशी शहाऐंशी साली, तेव्हा दीडशे रुपयाला बकरा आणलं होतं.
एक आटपाडीची ओळख झाली आता. बर बर बर
ते आता दीड लाखाला मिळत नाही. मला माडगावचा नाद पहिल्यापासनं, माडगावला मी एकोणीसशे ऐंशी माडगाव नाद, मग माडगाव मेरा नाद मला पहिल्यापासनं.
हम्म बर बर
मग नशिबाने सोमवारानं ते बाब मेटकरीपासून बकरं आणलं, मेंढी आणली, ते माडगाव झाले.
हां हां
आता आमच्या आटपाडी तालुक्यात समाधान झाले या.
बर
आमच्या आटपाडी तालुक्यात आता हिंदकेसरी माडगाव झाले या.
बर आता तरी सुद्धा आता एवढं नावाजलेलं बकरं आहे तर काहीतरी तुम्हाला किंमत मोठी देतो आणि विका द्या आम्हाला असं म्हणत असतील.
नाही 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 नाही, आता बकरी काही नाही. ह्या बकऱ्या जवळजवळ दोन चार पिल्ली विकली ती.
बर
एक भीमा पोजरा घेतलं तीन लाखाला घेतलं या, पुन्हा एक इकडं पिलवाला इकडे तीन लाखाला दिलं या. अशी पाच सात पिली तीन लाखानं, चार लाखानं, पाच लाखानं पिली दिली ती.
दिलेले आहेत.
हां, आता कोकरू याचं कमीत कमी पन्नास हजार पुढचं जाते, कसलं साधं उद्या पन्नास हजारापासून पाच लाखाबाजून सहा लाखाबाजून कोकरू जातं या.
बर बर मग मला सांगा, माडग्याळे मेंढी ओरिजिनल प्युअर आहे, जातीवंत आहे, ह्याची पारख कशी करायची?
त्याला ते पारख, ते कान कवाळी, छाती, तोंड, शेपूट लांबडा, सगळं पाक, त्याचं अंग पोट डेढळ नसलं पाहिजे मेंढीला.
बर
मेंढी माडगाळी अगदी नाक चांगलं पाहिजे पोपटाचं सारखं, लांबडी मेंढी पाहिजे, मोठी मेंढी पाहिजे, ते छाती पाय नळ्या लांबड्या पाहिजे त्या, ह्या मेंढी माडगाळ ओळखायची.
बर हम्म बर बरोबर. माडग्याळ काय.
हां,
एखाद्या नवा युवकाला, आता तुम्ही एवढे सगळे मुरलेले माणसं आहात, अनुभवी आहात, एखाद्या नवीन युवकाला वाटू शकतंय नोकरी काय करायचं, हाच आपण व्यवसाय करूया. सुरुवात करताना याच्यात गुंतवणूक किती करायला?
काय काय नाही, नोकरीपेक्षा माडगाळ मेंढरात फायदा बा. घेताना त्यानं पाच लाख जर घेतल्या लाखा लाखानं तर ते वर्षात एका लाखात पाच लाख देते ती.
हां पाच लाख देत.
होय सर,
सुरुवातीचं गुंतवणूक किती करायला पाहिजे मग?
पाच चार पाच लाख रुपये तरी पाच लाखाला पाच लाख रुपये तरी केलं पाहिजे.
तेवढी गुंतवणूक करायला.
एवढे पाच लाख उतरून केलं तर पाच लाखात एक वर्षात दहा लाख होत्या. तर तुमच्या सर्व्हिसपेक्षा माडगाळ मेंढर करून बंदिस्त केलं तर चालतं या, त्याला काय लय लागत नाही.
बर
वंजळ तुम्हाला सांगतो, पाच मेंढ्या म्हणजे दोन जर्सी, एक जर्सी घ्यायची पाच मेंढ्या शिकार झालं, शिकार झालं.
शिकार झाला.
त्याला वंजळभर मका ठेवले, खपरी पेंट थोडी ठेवली, खुराक सांचायला ठेवलं, बंदिस्त दुकान आहे, मुरघास केलं समाज बंदिस्त एकदम नंबर राहते.
हां. आता ह्याची जर संख्या वाढल्या तर हे सौंदर्यासाठी प्रसिद्ध आहेत, बरोबर आहे का?
होय,
सगळीकडेच जर याची संख्या झाली तर किमती खाली येतील का, कसं काय?
नाही नाही, या माडगावच्या किमती खाली येत नाही त्या.
बर
माडगावचं कसं आहे, माडगावचं वजन असतंय, लांबडं असतंय. आता तुम्हाला सांगा, माडगाव काय आम्ही कटिंगला देत नाही हा. पण तुम्हाला त्या कटिंगचं काय सातशे आठशे रुपये झाले या.
बरोबर,
त्या कटिंगचा मग मटणा दर काय तुम्हाला कमी आला, इतर डाळिंबाचा येतो या, तुमच्या आंब्याचा कमी येतो या, वाळका येतो या, वांग्याचा येतो, सगळ्याचा भाजीपाल्याचा दर कमी येतो या. पण ही मेंढीच्या ह्याचा दर कमी येत नाही, मटणाचा येत नाही, चढत जातो या, हजार रुपये किलो होईल.
कमी येत नाही. चढ बरोबर. तर मंडळी, अशा पद्धतीनं आटपाडी बाजारातील आपण अपडेट घेत राहणार आहोत. ह्या वर्षीचा जो हिंद केसरी ठरलेला आहे तो सोमनाथ जाधव माळी यांचा बकरा ठरलेला आहे आणि अशाच पद्धतीचे अपडेट आता आपण बाजारातले घेणार आहोत. चला.